महामार्ग महाराष्ट्राचा अत्यंत महत्त्वाचा महामार्ग आहे, ज्याला मुंबई नागपूर द्रुतगती मार्ग किंवा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग असे म्हटले जाते. हा एक महाराष्ट्रातील मोठा आणि महत्त्वाचा रस्ता मुंबई आणि नागपूर शहरांना जोडतो. हा रस्ता 10 जिल्हे आणि 26 तालुके, त्याचप्रमाणे 392 गावातून जातो, ज्यामुळे महाराष्ट्राच्या कनेक्टिव्हिटी आणि आर्थिक विकासात मोठी सुधारणा झालेली आहे. त्याचबरोबर नागपूर ते मुंबई किंवा मुंबई ते नागपूर अत्यंत कमी वेळामध्ये अंतर पार करण्यासाठी हा मार्ग अतिशय महत्त्वाचा आहे, ज्याची लांबी 701 किलोमीटर आहे. या महामार्गाचा उद्देश हा आहे की महाराष्ट्राच्या कनेक्टिव्हिटी आणि आर्थिक विकासाला चालना देणे, म्हणजे महाराष्ट्राची राजधानी आणि महाराष्ट्राची उपराजधानी अशा दोन शहरांना जोडणारा हा महामार्ग आहे. या मार्गामुळे मुंबई ते नागपूर प्रवास 8 तासात पार करता येतो. त्याचबरोबर अजिंठा, सिंदखेड राजा असे महत्त्वाचे ठिकाणं याच महामार्गावर आहेत. या महामार्गाला इंटरचेंज सुद्धा ठेवण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये 237, 6, 212, 137, 204, 171, 173 अशा प्रकारचे महामार्ग आहेत. आणि या महामार्गाच्या मध्ये आपल्याला जर पाहायचं असेल तर छान जागा सुद्धा सोडलेली आहे. या महामार्गावर अनेक वेळा अपघात होत होते, तर तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार हे जे आहे इथे ते कलर काही अंतरावर, विशिष्ट अंतरावर गेल्यावर कलर्स लावलेले आहेत, जेणेकरून ड्रायव्हरचं मन विचलित होत नाही, म्हणजे विचलित झालं पाहिजे, झोप गेली पाहिजे. हा जो समृद्धी महामार्ग आहे हा जवळपास 55,000 कोटी रुपये खर्च करून हा मार्ग महामार्ग बनलेला आहे. म्हणजे हा काही साधा सुद्धा महामार्ग नव्हे, तर 55,000 कोटी रुपये खर्च करून हा महामार्ग झालेला आहे. डिसेंबर 2022 नागपूर ते शिर्डी या एक्सप्रेसवेच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 11 डिसेंबर रोजी झाले होते आणि तेव्हा सुद्धा आम्ही 15 डिसेंबरच्या दरम्यान प्रवास केला होता आणि तो सुद्धा व्हिडिओ, सुरुवातीचा व्हिडिओ मी या आपल्या All Marathi या चॅनलवर अपलोड केलेला आहे.
आणि त्याचप्रमाणे दुसरा टप्पा हा जून 2023 मध्ये सुरू झालेला आहे. ज्या देशाचा याप्रमाणे नवीन महामार्ग जो शक्तिपीठ महामार्ग सुद्धा आता होणार आहे, जो महामार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, उस्मानाबाद, परभणी, बीड, सोलापूर, कोल्हापूर, सांगली अशा 12 जिल्ह्यातून जाणार आहे आणि तो शक्तिपीठ महामार्ग म्हणून ओळखला जाणार आहे. यामध्ये मुख्यत्वे 3 लेन आहेत या महामार्गामध्ये आणि या 3 लेनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं एक लेन 80चा, दुसरा लेन 80च्या अबोव स्पीडचा आहे आणि एक लेन बिलो 80चा म्हणजे 80पेक्षा खालीचा आहे. इथे खूप छान होता, if you are married speed तुमचा डिवोर्स करू शकते असं एक छान वाक्य दिलेलं होतं. अर्थातच इथे आपल्याला लिमिटेड स्पीड असावा आणि सुरक्षित असावा. मित्रांनो, समृद्धी महामार्गामध्ये सगळ्यात जास्त अपघात फक्त गाडीच्या नादुरुस्तपणामुळे झालेले आहे. समृद्धी महामार्ग सुरुवातीला खूप वेळा म्हणजे बदनाम झालेला होता, यासाठी की हा महामार्ग जेव्हापासून झाला तेव्हापासून असं म्हटलं गेलं होतं, परंतु खरं तर अपघात हे रोडमुळे घडत नाही, तर अपघात हे निष्काळजीपणामुळे घडत. गाडी नसणे, त्यानंतर गाडीचे टायर चांगले नसणे, योग्य हवा नसणे, टायरमध्ये प्रमाणापेक्षा जास्त हवा असणे, अनेक गोष्टीमुळे समृद्धी महामार्गावर अपघात झालेले आहेत. परंतु त्याचा सगळा ठपका रोडवर पडला जातो. परंतु रोड खूप गुळगुळीत आणि छान आहे, आपण पाहू शकता. आणि मग ज्याही गोष्टी आहेत त्या सगळ्या वेल प्लॅन आहेत, फक्त करावं लागते की आपल्याला काळजी घ्यावं लागते. आपण मोठ्या प्रवासाला जात आहोत तर आपली गाडी चांगली आहे का, आपल्या गाडीचे टायर्स व्यवस्थित आहेत का, आपली स्पीड योग्य आहे का, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्याला समृद्धी महामार्गावर चढायचं आणि त्यानंतर सुखद प्रवास करायचा. तुम्हाला मी परत दाखवतोय समोर, हे बघा, इथे कलर्सच्या असे फ्लॉवर्स लावलेले आहेत, जेणेकरून जेणेकरून चालकाचं लक्ष विचलित व्हावं किंवा झोप वगैरे जर येत असेल तर, जसं की संमोहन, हिप्नोटाईज होते, टर्न वगैरे जास्त नाही. इथे बघा, खूप छान पाटी, आयुष्यावर प्रेम करा, गाडीच्या वेगावर नको. खूप सुंदर पाटी होती. गाडीच्या वेगावर तुम्ही प्रेम करू नका, आयुष्यावर प्रेम करा, असं सुंदर लिहिलेलं होतं. समृद्धी महामार्ग खरं तर एक वरदान आहे महाराष्ट्रासाठी. सध्या आम्ही गोवाकडे जात आहोत, अर्थात मुंबईकडे. आम्ही समोरून समृद्धी महामार्ग सोडणार आहोत. परंतु ज्या गोष्टी इथे आपल्याला दिसतात ह्या अत्यंत प्रगत महाराष्ट्र आपल्याला दिसतात, कारण समृद्धी महामार्ग लेन दाखवलेले आहेत समोर. 80 80, 100, ट्रक 80 चालावा कार, आणि वेळ ठिकाणी ते कॅमेरे सुद्धा लावलेले आहेत. जात असू तर अनेक वेळा आता आम्ही गोव्याला जात आहोत, त्याचबरोबर अनेक, परंतु महाराष्ट्र हा संतांची भूमी आहे. त्याचप्रमाणे सह्याद्री आणि तुला या दोन पर्वत महाराष्ट्र अत्यंत नैसर्गिक दृष्ट्या सुद्धा भौगोलिक सर्व गुणसंपन्न.